नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा आपल्या AI Marathi चॅनेलमध्ये. आज आपण बघणार आहोत UAN number म्हणजेच युनिव्हर्सल अकाउंट नंबर. हा 12 अंकी युनिक नंबर असतो, जो EPFO, Employees Provident Fund Organisation कडून प्रत्येक PF म्हणजेच प्रोव्हिडंट फंड खातेधारकाला दिला जातो. यात आपण काही महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. प्रत्येक कर्मचाऱ्याला फक्त एकच UAN number मिळतो. जर तुम्ही अनेक वेळा नोकरी बदलली तरी नवीन नोकरीत तुमचा PF खाते मेंबर ID बदललेला तरी तो त्याच UAN नंबरला लिंक होतो. त्यामुळे तुमची PF माहिती एकाच ठिकाणी ट्रॅक करता येते. या तिघांमधून तुम्ही आता आपण UAN नंबरचा काय उपयोग होतो ते बघू. PF balance check करण्यासाठी याचा उपयोग होतो. PFमधील ऑनलाईन पैसे विड्रॉल करण्यासाठी याचा उपयोग होतो. PF passbook पाहण्यासाठी याचा उपयोग होतो. KYC करण्यासाठी हा UAN number हा बहुतांश कंपन्या सॅलरी स्लिपवर नमूद करतात. तसेच HR किंवा अकाउंट्स डिपार्टमेंट या ठिकाणी विचारले तरी आपल्याला UAN number मिळून जातो. तसेच EPFOच्या UAN पोर्टलवर Know Your UAN Number option वापरून आपला UAN number कसा मिळवायचा, चला तर मग सुरू करूया. त्यासाठी गुगलमध्ये येऊन टाईप करा EPFO. तुम्हाला ही अधिकृत साईट दिसेल, याला क्लिक करा. या ठिकाणी KYC updation मेंबरला क्लिक करा. हा पॉपअप मेसेज येईल, याला ओके करा. इथे आपण बघू शकतो लॉग इन डॅशबोर्ड, परंतु आपल्याकडे UAN number नाही. त्यासाठी आपल्याला खाली एक ऑप्शन दिला आहे, Know Your UAN, याला क्लिक करा. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाका, खाली कॅप्चा जसा आहे तसा भरून घ्या आणि रिक्वेस्ट OTPवर क्लिक करा. आता तुमचा मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल, तो टाका. खाली परत कॅप्चा व्यवस्थित भरा आणि व्हॅलिडेट OTPवर क्लिक करा. इथे तुमचं नाव टाका, जन्मतारीख टाकून घ्या. आता तुम्ही बघू शकता कोणता तरी एक OTPचा पुरावा निवडायचा आहे. आता तुम्ही बघू शकता कोणता तरी एक ओळखीचा पुरावा निवडायचा आहे. पहिला आहे आधार, दुसरा पॅन कार्ड आणि तिसरा मेंबर ID. या तिघांमधून तुम्ही कोणता पण एक देऊ शकता. सगळ्यात सोपे आधार द्या आणि आधार नंबर इथे एंटर करा. खाली कॅप्चा जसा आहे तसा भरून घ्या आणि खाली शो माय UANला क्लिक करा. बघू शकता आपला UAN number आलेला आहे. हा नंबर लिहून ठेवा. तर अशा प्रकारे आपण आपला UAN number माहिती करून घेऊ शकतो. व्हिडिओला लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.